जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपणा सर्वांचं Rajmudra 1630 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत श्री मार्तंड मल्हारी खंडेराया मंदिर व त्यामागचा इतिहास. मित्रांनो, चला तर मग जाऊ थेट मंदिराकडे आणि मल्हारी मार्तंड म्हणजे खंडेरायाचे दर्शन घेऊ. मित्रांनो, khandoba mandir हे पुण्यामध्ये जेजुरी या ठिकाणी असून महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्रापैकी एक आहे. या मंदिराला जेजुरीगड किंवा खंडोबाची जेजुरी असे म्हणतात. खंडोबा हे अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशातून लाखो भाविक मोठ्या प्रमाणावर जेजुरी दर्शनासाठी येतात. मित्रांनो, एक एक पायरी वर चढत गेल्यावर श्री खंडेरायाचे दर्शन होते. असे म्हणतात की मंदिराला 9 लाख पायऱ्या आहेत, म्हणून या गडाला 9 लाख पायरीचा गड असेही म्हणतात. देवळाचे अतिशय सुंदर आणि सुबक बांधकाम केलेले आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि खंडोबा अशा 3 सुबक मूर्त्या या देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत. अतिशय जड आणि पुरातन तलवार उचलून घेण्याचा खेळ या ठिकाणी दरवर्षी खेळला जातो. उंच धरून तलवार जास्तीत जास्त वेळ धरून ठेवली त्याला बक्षीस देण्याची एक पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी गडावर यात्रा भरते. तसेच सोमवती अमावस्येला इथे भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी देवाचे जुने स्थान होते, परंतु जेजुरीला नव्याने देऊळ बांधले तरी हे इसवी सन 1712 मध्ये मोगलांच्या सैन्याने मंदिर उद्ध्वस्त केल्याचे इतिहास सांगतो. पण औरंगजेबाने 1,25,000 चांदीच्या मोहरा मंदिराला दिल्या होत्या असा इतिहास सांगतो. कारण देवळामध्ये पोळ्यातील माशा उठल्यामुळे औरंग्याने देवाला साकडे घातले होते असाही उल्लेख सापडतो.
देवळासमोर दगडी दीपमाळा आहेत. जेजुरी मंदिर हे वास्तुकलेतील एक महत्त्वाचा टप्पा आहे. खंडोबाचे एक देवस्थान जागृत देवस्थान आहे. महाराष्ट्रातील अनेक जाती मराठा, कुणबी, धनगर तसेच आगरी कोळी व इतर अनेक लोकांचे आराध्य दैवत असल्यामुळे या मंदिरात वर्षभर गर्दी पाहायला मिळते. इसवी सन 1608मध्ये या मंदिराचे बांधकाम झाले. सभामंडप व इतर कामे इसवी सन 1637मध्ये राघव मंबाजी मराठा या सरदाराने केले व सभोवतालच्या ओवऱ्या व इतर वास्तू होळकरांनी बांधल्या. इसवी सन 1742मध्ये होळकरांनी दगडी खांब बांधले. सभोवरच्या तटबंदीचे व तलावाचे काम इसवी सन 1770मध्ये पूर्ण झाले. एका दंतकथेच्या अनुसार दोन राक्षस भाऊ मनी आणि मल्ल यांनी भगवान ब्रह्माची तपस्या केली. खुश होऊन ब्रह्माने मनी आणि मल्लाला वरदान दिले. त्यामुळे दोघेही शक्तिशाली होऊन पृथ्वीवरील लोकांना त्रास द्यायला लागले. मनी व मल्लाचा नाश करण्यासाठी भगवान महादेवाने खंडोबाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला व मनी व मल्ल यांच्याबरोबर युद्ध करून एका भावाचा संहार केला व एकाला जीवनदान दिले व त्याने क्षमा मागितली व सर्वसामान्यांची सेवा करेल असे देवाला सांगितले. खंडेरायांनी त्याला क्षमा केली. अशा प्रकारे मल्ल राक्षसाचा संहार केल्यामुळे खंडोबाचे नाव मल्हारी पडले. गेल्या अनेक शतकात धनगर व इतर जमातीच्या भक्तांनी दगडी पायऱ्या, दीपमाळा व कमानी उभारल्या आहेत. या सर्व बांधकामात वास्तुकला व निसर्गाशी समरसता दिसून येते. दीपमाळांचे अनेक प्रकार व कमानीवरील उत्तम चित्रे व नक्षीकाम पाहिल्यावर जेजुरीच्या वैभवाची कल्पना होते. देवळाच्या ओवऱ्या व समोरचा ओटा यावर टोकदार दगडी कमानी आहेत. गडावर जाताना पालिकेने सुंदर बाग तयार केली आहे. तसेच आई अहिल्यादेवी व छत्रपती शिवराय व शहाजी महाराजांची भेट सुंदर मूर्तिरूपाने दाखवली आहे.
देवळात प्रवेश करताना नगारखाना व देवळासमोर 7 मीटर व्यासाचे आणि पितळी पत्र्याने मढवलेले कासव आहे. यावर भंडारा व खोबरे उधळण्याचा नवस भक्त करत असतात. तसेच येलकोट येलकोट जय मल्हार असे जयघोष करत असतात. भंडाराची उधळण या ठिकाणी करतात. तळी भरणे हा एक विधी असतो. ताटात खोबरे व भंडारा घेऊन पूजा करून तळी डोक्यावर घ्यायची, मग खोबऱ्याची उधळण करायची. मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने मल्हारी मार्तंडाचा इतिहास व थोडक्यात माहिती जाणून घेतली आणि देवाचं दर्शनसुद्धा घेतले. हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला एका कमेंटने नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आपल्या एका लाईक आणि सबस्क्राईबने मला पुढचे व्हिडिओ बनवायला मोटिवेशन मिळेल. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय हिंद, जय भारत.